हे काय उमेदवारी करतो म्हणले ते ते तू घरी जा, तुझ्या आईबापाला घरच्याला विचार, राजकारणात येऊ का आणि सात गटातून निवडणूक लढवायची. बाळासाहेब ठाकरेंचं जे वाक्य होतं की तोंड वाजवून न्याय मिळाला नाही, तोंडात वाजवून न्याय मिळाला पाहिजे, हे असे भडक आणि खऱ्या अर्थानं आमच्या प्रवृत्तीला शोभतील असं मला वाटलं, म्हणून मी शिवसेनेत. राजकारणात तोंडावर कोणीच वाईट म्हणत नाही, परंतु पुढे निघून गेल्यानंतर आपल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईट कुणी म्हणू नये. आणि ज्या वेळेला आमच्या ते गळ्यामध्ये भगवं उपरणं असतं ते पाहिल्यानंतर सगळ्यांना समजतं अरे हा शिवसैनिक आला.
शिवसेना नाव ऐकलं तरी आजही सर्वांच्या मनामध्ये हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आजही सगळ्यांच्या मनामनामध्ये कोरलेलं आहे. आज या शिवसेनेचे दोन भाग जरी झालेले असले तरी काही निष्ठावंतांच्या जोरावर, काही निष्ठावंतांच्या ताकदीवर आपण शिवसेना ही आजही महाराष्ट्रामध्ये पूर्ण ताकदीने उभं राहिल्याचं पाहायला मिळतं. असेच अहमदनगर जिल्ह्यामधील नगर तालुक्यातील खंडाळा येथील जे शिवसेनेचे सच्चे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की ते गेल्या वीस वर्षांपासून शिवसेनेशी एकनिष्ठ आहेत, निष्ठावंत आहेत. संदेश गादले हे आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत. एक कार्यकर्ता म्हणून गेल्या वीस वर्षापासून ते शिवसेनेची एकनिष्ठ आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
सुरुवाती मी दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय गाडे सर उभे होते, त्यावेळेला राजकारणामध्ये गावापुरता मर्यादित होतो. परंतु दोन हजार सहा सातच्या दरम्यान ज्यावेळेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू झाल्या त्यावेळेला मी राजकारणात यायचं आणि शिवसेनेचीच निवड करायची ही एक अगदी ठामपणे ठरवलं. का आलं पाहिजे म्हणजे त्यावेळेला मी व्यवसायात असल्या कारणानं व्यवसायामध्ये मी जो व्यवसाय करत होतो त्या ठिकाणी मला थोडा राजकीय हस्तक्षेपामुळे माझ्या व्यवसायामध्ये आणि माझ्या मित्रांना एक अडचण तयार झाली. आणि मग ही अडचण तयार झाली कशामुळे झाली? राजकारणामुळे झाली. आणि मग राजकारणामुळे जर आपल्याला अडचण तयार झाली असेल तर आपण जर राजकारणात गेलो तर ही अडचण आपण दूर करू शकतो, आणि ती जर दूर करू शकलो तर सर्वसामान्यांना कुठं न्याय मिळू शकतो? तर तो पहिल्यांदा प्रश्नाचं उत्तर मला सापडलं तर शिवसेनेमध्ये न्याय मिळू शकतो आणि शिवसेनेमध्ये नगर तालुक्यामध्ये कुठेतरी आपण जाऊ शकतो. जे सन्माननीय जिल्हा प्रमुख गाडे सरांनी दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये पेरलं होतं, पायी मोर्चा वगैरे तो पाण्यासाठी काढला होता, एक वातावरणाची अशी जागृतपणा, जिवंतपणा होता आणि त्यात गेलो तर मी खऱ्या अर्थानं शिवसेनेमध्ये जाऊन काहीतरी करू शकतो हा ठाम विश्वास मला त्यावेळेला प्राप्त झाला. त्यावेळेला जे निष्ठावंत शिवसैनिक असतील, कार्यकर्ते असतील, काम करत असताना ह्या निष्ठावंत शिवसैनिकाला आणि कार्यकर्त्याला सारखं वाटतं की माझ्या पक्षाचं कुठेतरी झेंडा लागला पाहिजे, माझ्या पक्षाचं कोणतरी निवडून आला पाहिजे, माझ्या पक्षाला कोणतरी मोठं म्हटलं पाहिजे आणि माझ्या पक्षाने खऱ्या अर्थानं या मायबाप जनतेची सेवा केली पाहिजे. हे सर्वसामान्य शिवसेनेच्या कार्यकर्त्याचं आणि शिवसैनिकाचं मत असतं. परंतु ज्या वेळेला शिवसैनिकामधला कार्यकर्ता नेता होतो त्यावेळेला मात्र कुठेतरी तो त्याचा स्वार्थ पाहत होता. हे आत्मपरीक्षण आजच्या काळात होणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं मला त्यावेळेला वाटत होतं की मी सर्वसामान्य होतो, माझे वडील वायरमन होते आणि मी बिल्डिंग मटेरियल सप्लायचा व्यवसाय करायचो. सर्वसामान्यांना कुठे न्याय मिळू शकतो, कुठे जागा मिळू शकते, तर ती शिवसेनेतच मिळू शकते ना. इतर पक्षामध्ये त्यावेळेला परंपरागत वारसानं हक्कानं असं कोणतरी तयार होत होतं, ते मिळणार नाही असं मला त्यावेळेला वाटत होतं. म्हणून बुवा तसं नसेल तर मग आपण शिवसेनेमध्ये सर्वसामान्य न्याय मिळतो असं जे त्यावेळेला आख्यायिका ऐकायचो किंवा आम्ही जे पाहिलं होतं, पानटपरीवाले आमदार झाले, अमकं तमकं, ती ध्येय धोरण होते. म्हणून म्हणजे शिवसेनेत आपण जाऊ. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला मला शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा, शिवसेनेमध्ये उमेदवारी करायची, नगर तालुक्यामध्ये प्रचंड दादागिरी आणि दहशत होती. मी ज्यावेळेला आदरणीय जिल्हा प्रमुखांकडे गेलो, तालुका प्रमुख त्यावेळेला रामदासजी भोर होते, त्यांनी मला विचारून घेतलं का जिल्हा प्रमुखांना भेट, आणि मला आज संदेश कार्ले म्हणतात, पण त्यावेळेला मला संजय कार्ले संजू नावाने ओळखायचे. म्हणून मी गेलो यश पॅलेसच्या त्यांचं हॉटेल, ते दारात गेलो पाहिलं, ते म्हणले अरे हे काय उमेदवारी करतो म्हणले, हे ते तू घरी जा, तुझ्या आईबापाला घरच्याला विचार, राजकारणात येऊ का आणि चाचघाटातून निवडणूक लढवायची मग विचार, कारण चाचघाट हा खूप हाय व्होल्टेजचा होता, इथं उभं राहणं दूर पण प्रचार करून लांब पण उभं राहत नव्हतं कोणी. मग ते जा तू घरी जाऊन विचार. मी ज्यावेळेला घरी आलो तेव्हा माझ्या वडिलांना विचारलं, आईला विचारलं, तर नाही असा असा प्रश्न झाला आणि मग आपल्याला मला शिवसेनेची उमेदवारी करायची. परंतु माझ्या व्यवसायाच्या निमित्तानं ह्या चार सहा गावामध्ये माझं काय बोलबाला होता, सगळं होतं, तेव्हा मला भीती वाटायचं काही कारण नव्हतं. आणि ज्या शक्ती मला नडल्या होत्या त्या शक्तीला अन्यायाच्या विरोधात लढायची माझ्यात पहिली हिंमत होतीच, परंतु त्या हिंमतीला खऱ्या अर्थानं ज्योत किंवा भडका जर मसाल पेटवली असेल ना, तर ती शिवसेनेने पिकवली पेटवली. आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं जे वाक्य होतं की तोंड वाजवून न्याय मिळाला नाही, तर तोंडात वाजवून न्याय मिळाला पाहिजे, ही अशी भडक आणि खऱ्या अर्थानं आमच्या प्रवृत्तीला शोभतील असं मला वाटलं, म्हणून मी शिवसेनेत गेलो. खऱ्या अर्थानं घरच्यांना पाठिंबा दिला. मी कामानिमित्तानं पण कायमच बाहेर असायचो, गाडीवरती रात्र पाहायला ड्रायव्हिंग करणं, कामानिमित्तानं दिवसभर बाहेर फिरणं, परंतु माझ्या घरी रोजी रोटीला तो पैसा यायचा म्हणून घरचे सवय झाली होती की मी घरी नाही. परंतु राजकारणात आल्यानंतर मात्र माझ्या व्यवसायावर सुरुवातीच्या काळामध्ये प्रचंड परिणाम झाला. पहिल्या पाच वर्षामध्ये आर्थिक परिस्थिती खराब झाली होती, परंतु घरच्यांचं, विशेष करून माझ्या आई वडील आणि माझे दोन्ही भाऊ असतील, बहीण असेल, मिसेस असेल, तर सगळ्यांनी सांगितलं होतं काय करायचं ते चांगलं कर, आपला परमेश्वरावर विश्वास आहे, चांगलं कर, जनता जनार्दनात ज्यांच्यासाठी काम करतो त्यांची सेवा झाली पाहिजे. आणि राजकारणात तोंडावर कोणीच वाईट म्हणत नाही, परंतु पुढे निघून गेल्यानंतर आपल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईट कुणी म्हणू नये. किंवा ज्यांनी आपल्याला सांगितलं की अरे हा उभा आहे संदेश कार्ले, याला मतदान द्या, तर त्याला सुद्धा उद्या म्हटलं नाही पाहिजे की हे कोणाला निवडून दिलं, त्याने आमचं काम नाही केलं, असं झालं नाही पाहिजे. हे बोलून संस्कार खऱ्या अर्थानं वडिलांनी केले आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंची ती शिकवण, जिल्हा प्रमुख गाडे सरांची ती शिकवण, अनिल भैया राठोड त्यावेळेला होते आपचे आदर्श, त्यांची ती शिकवण होती, ती शिकवण खऱ्या अर्थानं मोठं झालं. का कंबवणं मोठं झालं म्हणजे फक्त पदाने दोन तीन वेळा निवडून आलो, पण आजही आम्ही ग्राउंडवर जमिनीवर. राजकीय प्रवासामध्ये सगळ्यात आनंदाचा क्षण ज्यावेळेला माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होणार होते त्यावेळेला त्यांच्या शपथविधीला जाताना जे शिवसैनिक आम्ही तालुक्यातले एकत्र केले आणि त्यांना एक बस करून दिली आणि त्या बसमध्ये बसून त्यांना शपथविधीला रवाना केलं, त्यावेळेला त्यांच्याबरोबर काढलेला सेल्फी, त्यांच्याबरोबर काढलेला फोटो हा माझ्या राजकारणातला किंवा समाजकारणातला अत्युच्च क्षण आहे. सगळ्यात वाईट जर क्षण कोणता आला असेल तर आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं निर्वाण झालेलं, ते गेले ती बातमी, आणि त्यानंतर ज्या वेळेला हा पक्ष फुटला, शिवसेना फुटली आणि शिवसेना फुटीनंतर धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना नाव हे सरकारच्या दुष्कृत्यामुळं त्यांना देण्यात आलं, त्यावेळेला मनोमन खूप वाईट वाटलं. तेच आयुष्यातले वाईट क्षण. आई गेली त्यावेळेला दुःख झालं, सगळ्यात वाईट क्षण हा असेल. शिवसेना बरोबर असल्यानंतर चांगले अनुभव जर सांगायचे ठरले तर विशेष करून आम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत प्रचंड आंदोलनं केली, शिक्षणाच्या बाबतीत आंदोलन केली. आजही जर शिवसेनेचा भगवा जर आम्ही गळ्यात घालून कृषी उत्पन्न बाजार समिती नेप्तीच्या उपबाजारात कांद्याच्या निलावाच्या दिवशी ज्या दिवशी जातो, आम्ही एक चक्कर मारल्यानंतर शंभर रुपये कमीत कमी क्विंटल मागे कांद्याचा भाव वाढतो. आणि ज्यावेळेला आमच्या ते गळ्यामध्ये भगवं उपरणं असतं ते पाहिल्यानंतर सगळ्यांना समजतं की अरे हा शिवसैनिक आला, शिवसैनिक आले, काहीतरी होऊ शकतं. शेतकऱ्यावर आपण अन्याय करायचा नाही, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा. व्यापारी बंधू सुद्धा आमचा तो मान ठेवून, सन्मान ठेवून, नफा व तोटा याचा विचार न करता आहे ते रेटपेक्षा शंभर रुपये क्विंटल देतात. हा अनुभव आम्हाला आहे, हा अनुभव शेतकऱ्यांना पण आहे. खरं तर गाव ते शाखा हा प्रक्रम आम्ही आदरणीय कॅबिनेट मंत्र्याच्या ज्यावेळेला शंकरराव गडाखांना पद मिळालं होतं त्यावेळेला आम्ही नगर तालुक्यामध्ये गाव तेथे शाखा केला, गाव तेथे बोर्ड केला, सगळं केलं. आणि शिवसैनिक काहीतरी जनतेला केंद्रबिंदू मानून निस्वार्थीपणाने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंची जी शिकवण होती की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या दृष्टीने आम्ही काम करतोय. त्यामुळे लोकांना शिवसैनिक आणि शिवसेनेचं काम करणारे कार्यकर्ते हे आपल्यातले वाटतात. आणि नगर तालुक्यामध्ये सदैव त्यावेळेपासून महाविकास आघाडी आम्ही खऱ्या अर्थानं स्थापना केली आणि तेव्हापासून शिवसेनेची महाविकास आघाडीची भगवा फडकायची पंचायत समितीवर आतापर्यंत सत्ता आहे, ही त्याचीच पावती. शिवसेनेचा कार्यकर्ता हा खटका तुटका असतो, सर्वसामान्य असतो, तो काय पिढी जात राजकारण केलेला नसतो. त्यामुळे तो आज आजही मी जर असेल तर माझ्या घरचे आज माझी मंडळी असेल, माझी भाऊजाई असेल, गुरांच्या धारा काढतात, खुरपायला जातात, याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. आज बी जे सभापती असतील किंवा कोणी जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, आमच्या घरचे सगळे वावरातच कामं करतात ना, आम्ही जमिनीवर आहे. त्याच्यामुळं त्या शेतकऱ्यांच्या व्यथा काय असतील, सर्वसामान्याच्या व्यथा काय असतील, सर्वसामान्याची अडचण काय असेल, त्याला प्यायला शुद्ध पाणी मिळतं का नाही मिळतं, याची जाणीव आम्हाला आहे ना. त्याच्यामुळे प्रश्न आम्हाला सांगण्यापेक्षा नुसतं गेलं तर आमच्या डोळ्यात पाहिल्यानंतर आम्हाला कळतं का अरे याची अडचण ही आहे, ही आपण सोडवली पाहिजे, अरे यांनी आपल्याला मत दिलंय, त्याचे काहीतरी आपण त्याचे उपकार फेडले पाहिजे. आम्हाला माहिती यांनी आम्हाला मत दिलं, याची एफ डी आम्ही करून ठेवतो आणि त्या एफ डी मध्ये सतत वाढ कशी होईल याची काळजी मात्र आम्ही घेतो.